नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत झटपट दहा मिनिटांमध्ये methichi bhaji कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. झटपट दहा मिनिटांमध्ये methichi bhaji कशी बनवायची वेगळ्या पद्धतीने आपण बघणार आहोत. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं स्वच्छ धुवून चिरून methichi bhaji घेतली आहे बघा एक जुडी. मी इथं मटकीची डाळ घेतलेली आहे दोन चमचे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे पाव वाटी मोठं जाडसर, आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, चार ते पाच हिरवी मिरची बारीक करून आणि सहा ते सात लसूण पाकळ्या ठेचून घेतले. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलंय बघा. तेल चांगलं गरम झालं आहे तर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत अगोदर लसूण. लसूण चांगला परतला की आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मिरची. मिनिटभर आपण तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तेलामध्ये चांगलं भाजलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया एक कांदा बारीक चिरलेला आणि चांगलं परतून घेऊया. दोन मिनिट आपला कांदा सोनेरी रंगावर आपण परतून घ्यायचा आहे. लसूण, मिरची आणि कांदा आपला चांगला भाजला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया methichi bhaji. यामध्ये घालून घेऊया भाजी आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. बघा आता भाजी कढई भरलेली दिसते, पण वाफ लागेल तशी भाजी कमी होत जाते. भरपूर दिसते भाजी आता. आणि थोड्या वेळाने एक दोन मिनिटांनी बघितलं तर सगळं मिक्स करून घेतलं तर परतून घेतलं तर भाजी आपली कमी होईल. तेलामध्ये आपली भाजी चांगली परतून घेतली आहे. आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मटकीची डाळ, दोन चमचे दोन चमचे टाकणार आहोत. तर तुमच्याकडे मटकीची डाळ नसेल तर मुगाची डाळ टाकली तरी पण चालते. टाकूया चवीनुसार मीठ आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स करून घेऊया. ह्या भाजीचंच पाणी किती सुटलं आहे बघा. त्या भाजीच्या पाण्यामध्येच आपण भाजी शिजवणार आहोत, दुसरं पाणी टाकणार नाही. भाजी शिजवत असताना पाच ते सहा मिनिट लागतात. मध्ये मध्ये दोन तीन वेळा परतून घ्यायची आणि याच्यावर झाकण ठेवून शिजवायची नाही. झाकण ठेवलं तर भाजी पिवळी पडते आणि भाजीची चव सुद्धा बदलते, त्यामुळं अजिबात झाकण ठेवून भाजी शिजवायची नाही. बघा तीन ते चार मिनिट आपली भाजी चांगली शिजली आहे. जास्त पण भाजी शिजवून गाळ करायची नाही.
मला याच्यामध्ये पाणी ओतायची गरज पडली नाही. एखाद्या भाजीला जास्त पाणी सुटतं. काही वेळेला भाजी कोरडी कोरडी झाली तर तुम्हाला वाटलंच तर आपण थोडंसं पाणी ओतून शिजवून घ्यायचं. आता भाजी शिजली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. कूट भाजी शेंगदा भाजी शिजल्यानंतर टाकायचं. अगोदरच भाजी शिजण्या अगोदर कूट टाकलं तर हे सगळं कढईला सगळं चिटकून बसतं आणि कूट करपतं. याच्यामुळे भाजी शिजल्यानंतर आपण कूट टाकून एक मिनिटभर परतून घेऊन ठेवायचं आणि आपला गॅस बंद करून द्यायचा. आपली खाण्यासाठी भाजी तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा अशी भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.